तर रामराम मंडळी, तर आज आहे आपला महाराष्ट्रीयन सण म्हणजेच बेंदूर. तुम्हाला तर माहिती आहे, बेंदूर असलं की आपल्याकडे काय ना काहीतरी युनिक असते. तर अं, कार्यकर्त्यांनी वासरा इथं आणलेले धुवायला. इकडे बाजाला बांधलाय मागं बघा, इकडे सगळी बाकीचे महाकाल आणि तिकडे मागं निशाण आहे आणि तिकडे निशानचं मालक आहे बघा, लागतात सगळी. तुम्हाला आता प्रत्येकाला एक्सप्लोअर करतो बऱ्यापैकी व्हिडिओज घेऊन. आता सगळे कार्यकर्ते त्याला गँग येईल. आता बैलांना धुवून झालं की पिवळी मारू आणि मग साहिल पेंटर येतील, पेंटिंगचं काम करतात, त्यांची कला तिथं दाखवतात. मग आपण डीजेचं नियोजन केलेलं आहे मोठं टॉपचं. तर बाकीच्यांकडून ऐकू, माया तोंड ऐकण्यापेक्षा बाकीच्यांकडून ऐकलं तुम्हाला जरा खतरनाक वाटेल. हा त्याच्यानं काय धुवून वाटतं होत नव्हता, म्हणून गणूबाईनं आता मध्यस्थी केली आणि धुतोय.
घे तू खाली बसून घे, काय नाही होत.
गणूबाई मग कसं वाटतंय तुला?
जवळ टेक घेतात आज.
हा, एकदम झोम आहे गणूबाई डायरेक्ट.
आपल्या सगळ्यात त्यांनी बेंदूर जास्त बघितलं.
पाणी
हो, त्यांच्या काळातला बेंदूर विचार कसा असायचा.
नको, त्यांच्या काळातला बेंदूर नको विचारायला, आपल्या काळाला इजवून टाकतील डायरेक्ट. आपला काळ बरखास्त करतील. हाय ना गणेश शेठ?
तीन तीन महिने काढून.
धंदा बिंदा काय आज बंद आहे का काय तुमचा?
हा आहेत की शेट आलीत बघा, दुसरी शेट आली आज सुट्टी काढायला लावली त्यांना.
दुकान बंद केलंय का ते? तुम्ही सुट्टी होय का?
आम्ही सुट्टी आहे आज.
तर बऱ्यापैकी महाकाला बाजाला धुवून झालाय. आता महाराजी पिवळी, त्यासाठी पंप आणलाय. पंप खरं तर हे औषध असं ते धुवायला लागणार, मग पिवळी मारायला लागणार आहे. तर चला जाऊया आता पिवळी पिवळी मारूया आणि मग रंगावर रंगीचा कार्यक्रम सुरू करू. ते इथे जमलेले छोटे मोठे बालमित्र आहेत आपले. बोला बोला की व्हिडिओत काहीतरी पिले काय बेंदूर सण आहे, मग काहीतरी बोललं पाहिजे.
आम्ही तुमचे आभारी आहे.
आणि एका डेंजर बोलतोय की काय नाही तुझा यशा एडिटर इंस्टाग्रामला चॅनल आहे त्याचा. चॅनल
हा काय असं
हा कसा असतो की बाया. गणेश शेठ कसं वाटतं तुम्हाला आज बेंदूर सणानिमित्त?
पंप जाम झालाय, तू पाणी आण मग चल पहिलं.
कसं काय तुझ्याकडे दिलं सगळं जामच होतं कारण.
नवजल जाम झाले, तुम्ही रानात औषध मारलंय ना पहिलं तर.
बरं ठीक आहे, नोजल खोला आता तेवढंच करा दिवसभर.
सत्तर टक्के ते झाले.
पोरांचे एक्सप्रेशन बघा. जय भाऊ मुंबईवरून आल्यामुळे. दादू काय वाटते तुला?
सत्तर टक्के गोरा झालाय त्या.
सत्तर हा अगोदर जया काळा आणि त्यात गोरा कधी होणार मला काही कळेना. ह्यो मोहन आहे बघा, त्याचा सक्का भाऊ कोण म्हणाल का, ह्याला खाया पिया घातले घरच्यांनी. हे बघा जय भाऊ या इकडे या.
अरे सांग पटकन.
अरे हे घे सर. अरे घाला की मुरकी लवकर.
जयंत मग काय होय, मुंबईवरून आल्याबद्दल तुझं एक्सप्रेशन सांग पब्लिकला.
सोड ती पटापटा पटापटा.
एकदम मस्त वाटतंय.
एकदम मस्त. सत्तर टक्के पोर म्हणते तू गोरा झालाय. हा तिकडे काय वहिनी बिनी बघितले काय बेंचोत? हा हा?
भेंचोत वहिनी नाहीत, भेंचोत वहिनी नाही.
काय तू काय मध्ये काय बोलतोयस? तू काय मध्ये बोलतोयस? कसं वाटतं जीव मग आज बेंदूर सणानिमित्त मुंबईवरून गावी आल्याबद्दल?
मस्त वाटतंय, मस्त.
अरे मुंबईची स्टाईल बोल ना असं माझ्याकडे.
हे गोरा झाले रे, काय लावले?
नाही बाबा, गोरा बिरा काय.
रोज क्रीम लावतो तो, क्रीम फेअर अँड लवली तुला लावायची का? तर आम्ही असा ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि आता आम्ही सगळी निघालोय. युनिट राहिले आणायला.
तर काय म्हणणं तुमच्या कार्यकर्त्यांना बोला झाला. साहेबांनी नियमावली दिली, त्या नियमानुसार आम्ही पार करणार. आम्ही नियमाचं उल्लंघन अजिबात करणार नाही, हो हो कारण आम्हाला कॉम्पिटिशन करायची नाही आणि आम्ही लॉर्डली कंपनीची डीजे सांगितलंय. तर तुम्हाला कळेल लवकर कुठला डीजे काय आहे. हळूहळू व्हिडिओ बघा तुम्ही. तर इकडे पहिला आल्यात आणि इकडे बघा आंबले आलाय. तर आता चाललाय ट्रॅक्टर सोडायचा आपला टायलीला. ही टायली
इंटरनॅशनल काम आहे.
मग आहे. तर आता डम्पिंग बिम्पिंग घेतली. जया भाऊ मागं उभं राहिला. इकडे बघा, हे डम्पिंग आपण घेतलेलं आहे. आता ह्यात सिस्टम लावायचा आपण आणि एन्जॉय करायचा फुल राडा.
ते कशा घातलंय?
आता इकडे पेंटिंगचा कार्यक्रम सुरू केलाय. इकडे मी भगवा घेतला पायाला मारा खाली. इथं सायली तो टाके.
काय नाही तर बैल रांगवायचे चालले, व्हिडिओ बनवायचे चालले. आज व्हिडिओग्राफर
असं दिसणार ते असं दिसणार.
माझं मला ते दोन
माझ माग लावून माझं मला आमचा
जया चार पोर काढ बाबा, लवकर लग्न करू. अजय.
सुट्टी नॉट सावकाराळी काय पैसा आहे यार, दोन हजार दाखवते काय मंडळाचे आपले. साहिल, मग काय तुझा अनुभव? किती वर्ष झालं तू बैल रंगवतेस? काय लग्न होणार नाही व्हिडिओ झाल्या, लक्षात ठेव. होय, मी काय म्हणतो अध्यक्ष, बॉन्डवाले अध्यक्ष, काय तुमच्या तुमच्या मंडळाचं नियोजन काय बोला.
सांग, नियोजन सांग.
आहे नियोजन साधच आहे.
साधं पण काय कळालं तर पाहिजे.
चार हलगे सांगितलेले आहेत.
आणि पुढे?
दोन गुमके.
आणि तीन तीन मध्ये काय नाही?
चार कोंडे आहेत बाकीचे.
तीन खोंड आहेत.
हे टँगो आहे आपला.
टँगो नाही, टाके आहे.
शिवाय.
तर तुमचं बा झालं. शुभम बोला, तुम्ही बोला.
नाही, व्यवस्थित आहे नियोजन सगळं.
बोला ना, काय कुठलं सिस्टीम बिस्टीम काय तुम्ही ठरवलंय?
नाही, शांततेच्या वातावरणात आहे सगळं, काय प्रॉब्लेम नाही.
पण काय डीजे वगैरे असं?
लॉयडली सिस्टीम आहे.
पैसे किती दाखव ना, पैसा
महाराष्ट्र नंबर वन साऊंड, पैसा ढीक.
पैसे दाखव की त्यांना. चालले वर्गणी गोळा करायचा आता, मोठं नियोजन आहे.
नात करते काय? ही नाही कट होणार, ही नाही कट होणार. सगळं होईल पण ही नाही होणार. मग जाऊन दे आता, पैसे विषय सोडा. बैल कसे रंगालो तुम्हाला दाखवते बघा. ह्याला टाक्या गेलाय, ह्याला महाकाल केलाय. बाजाचा टाक्याच करून टाकला मावळण डायरेक्ट. इकडे अजून काय नाही, अजून पेंटर थांबले, त्यामुळे डिझाईन चालले आपल्या हलक्यातच. इकडे बघा, इकडे शिवाय आणि त्याचं नाव त्या साईडला लिहिलंय शिवा. तसं सगळ्यांना माहिती नाव, पण तरी पण लिहिणं गरजेचं होतं म्हणून आम्ही नाव वगैरे लिहिले. आणि तुम्हाला दहशत तर आमच्या मंडळाची माहिती कशी काय आहे. मग सुट्टी नाही.
मित्र आहेत, त्यांना गुजरातवरून बोलवलाय खास बेंदूर सणासाठी. त्यांचं नाव आहे संजय शेडगे. तर केस बिस त्यांची सणाटा स्टाईल तुम्ही बघून घ्या.
तू दुपारी गाठ घे माझी.
तर आता सगळ्यांची सगळी बैल रंगवून झाली आणि मेन मेन बैल ती पण रंगली. यातला हे एक बैल आहे. ना ना काय बोलायचं का तुम्हाला?
हम्म. माझा तो बैल आहे शायनिंग मध्ये, मारत नाही काय नाही, एक नंबर हा बैल आहे तो.
हा शायनिंग मध्ये गरीब गरीब
गरीब ह्यो नाही, ह्यो अंगावर घेतोया आणि टाकतोया बाहेर बाहेर फेकतोय.
फिकतोय बाहेर
तो नको, तो आपला ओके.
मग बॅनर निमित्त तुम्हाला काय बोलायचं का? डीजे बीजे
बेंद्रानिमित्त मला सांगायचं आहे की हा सण सगळ्यांनी साजरे करावे आणि चांगल्या पद्धतीने करावा. एक नंबर हा आपला शेतकऱ्याचा सण आहे आणि टॉपचा सण आहे, एक नंबर सण आहे.
टॉपचा सण नाद करती काय?
धन्यवाद. एक नंबर सण आहे हा बेंद्राचा, बाकी काय मला माहित नाही. सण हा बेंद्राचाच.
तर आता आपली सिस्टीम एल ई डी सगळे स्क्रीन बिन जोडून झालेले. आता बघू चेकिंग करूया. काय कॉम्पिटिशनला तर आपला काय परमिशन नाही, त्यामुळे कॉम्पिटिशन काय होणार नाही यावेळेस. आणि त्यात आपली सिस्टीम लावली त्यामुळे काय आपण कॉम्पिटिशन करू शकत नाही. इकडे बघा सगळी मागं गँग उभी. अहो आता काय कॉम्पिटिशन नाही. पाटील तुमचं मनोगत बोला जरा मंडळातल्या पोरांशी. नाही नाही बाबा. तर आता मंडळाचे भावी अध्यक्ष सूरज शेठ, सूरज शेठ इकडे बघा, नका लाजू नका लाजू. तर काय तुमच्या मंडळाचं नियोजन होतं? अरे काय काय केलंय तोंड ही? असलं बोललाय असलं बोललाय.
मी बोलतो.
बोल.
सुरेश बाबर शिक्षण तरुण मंडळाचे भावी अध्यक्ष आहेत. पाच वर्षानंतर आता सध्याचे पुणे येथे एक अं, व्यावसायिक क्षेत्रात, बिल्डिंग क्षेत्रात एक contract
भावी अध्यक्ष पाच वर्ष job construction side construction side viral
Contraction contraction
अग्रेसर नाव आहे.
नको व्हायरल नको.
बिल्डर आहे ते, बिल्डर आहे.
तर आता आम्ही सिस्टीम चालू केली, आता खाली घेऊन चाललोय. आता खाली गेल्यावर राडा नुसती गर्दी झाली, गाड्यांचा तमाशा झाला आणि तापा तर एवढा काय सुट्टीच नाही. हे बघा.
ये ये चला आता हात वर हात वर. ए बाबा मी काय म्हणलं, हात वर हात वर.
Welcome to the jungle.
जंगल में शेर.
सावकारी हात वर, हात वर.
अरे जयंत बाबर हात वरती.
ये हा नाव कुठवर तुझं मी घेऊ, आता खरं बोलतो I love you. नाव कुठवर तुझं मी घेऊ, आता बोलतो
विजय चांगल्यासाठी.
कसं चांगल्या बोले कोण मी तुझा चिमणा तू माझी जीव. कसं चांगल्या बोले कोण मी तुझा चिमणा तू माझी जीव. कसं चांगल्या.
पैलवान श्रीमंत सा या माथाच्या या. अरे सावकार आले हात वरती. ये ये. परत एकदा सांगतो, अरे जे गाव करतं ते आम्ही करत नाही आणि जे आम्ही करतो ते गावाला जमत नाही. अरे याला म्हणतात आमचा पॅटर्न आहे. सावकार आली.
इकडे आता फोटो काढायचा चाललाय, तर फुल एन्जॉय. इकडे बघा माहोल आणि इकडे किरण फोटो काढतोय.
ए इकडे इकडे.
कसं या
नमस्कार म्हण, नमस्कार नमस्कार म्हण,
कर
नमस्कार म्हण, नाच.
बघा, असं कर असं. तर आता अशा रीतीने बेंदूर सण साजरा झाला. तर अं, तुम्ही कसा म्हणजे तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
बुद्धीत माझ्या फालतू काय जर पाणी आली
बाबा असं सांग की येतोय तुला.
मंडळ मग तुला याची ती सांग की नाही, मंडळाचे बॉन्डवाले अध्यक्ष आहेत खरं तर.
मला घ्या. बॉन्ड म्हणजे
बॉन्ड माहित नाही अरे, माहित नाही बॉन्डवाले अध्यक्ष. अय माहित नाही बे.
बॉन्डवाले अध्यक्ष आपल्याला नाही माहित आपण नाही, मी खजिनदारी पैसा द्या बघ.
बरं तू हे असं आहेस असं समज. कुठे पैसे कुठे? सकाळपासून दिलेले पैसे कुठे? अरे ते व्हिडिओ संपवायची तुझं काय,
थांब झूम करतो, थांब की लावणार.
तर आज सगळे पैसे आम्ही डीजे वाल्याला खर्च केले आणि लाईटवाल्याला खर्च केले, संपलं.
नको जाऊन नको करू. आता कपडे फटके घालून फिरायला लागेल सांग की
नाही, आता गणपतीचं नियोजन ह्याच्यापेक्षा जोरात होईल, टॉपचा विषय होईल त्यावेळेस.
टॉपचे. तर आता तुझं मनोगत झालं, बास कर आता, लय झालं, व्हिडिओ मोठा झाला.
ठीक आहे, चालेल चालेल.
तर आता व्हिडिओ संपवायची आपल्याला, तर कशी संपवायची सांग, सांग ना, बोल ना.
हा व्हिडिओ कशी संपवली का?
हा.
होय, संपली. छोटासा ब्लॉग छोटा आहे.
कसं लाईक करा, फॉलो करा, कोण काय फॉलो नाही सबस्क्राईब.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
चला भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील.